नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहीत आहे का की या पृथ्वीवर आजही ती पवित्र जागा विद्यमान आहे जिथे साक्षात भगवान शिव आणि माता पार्वती यांचा दिव्य विवाह सोहळा पार पडला होता. होय, उत्तराखंडातील रुद्रप्रयाग जिल्ह्यात वसलेले त्रियुगीनारायण मंदिर हे तेच पावन स्थळ मानले जाते. येथे शतकानुशतके एक अखंड अग्नी प्रज्वलित आहे, ज्याला शिवपार्वतीच्या विवाहाचा साक्षीदार मानले जाते. या मंदिराचा इतिहास, त्यामागील पौराणिक कथा, तीन पवित्र कुंडांचे महत्त्व आणि या स्थळाशी जोडलेल्या अद्भुत श्रद्धा याबद्दल आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया या अद्वितीय आणि दिव्य त्रियुगीनारायण मंदिराचे रहस्य आणि महात्म्य. या पृथ्वीवर विद्यमान आहे ती जागा जिथे साक्षात शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. उत्तराखंडाचे त्रियुगीनारायण मंदिर ते पवित्र आणि विशेष पौराणिक मंदिर आहे. या मंदिरात शतकांपासून अग्नी जळत आहे. शिवपार्वतीने या पवित्र अग्नीला साक्षी मानून विवाह केला होता. ही जागा रुद्रप्रयाग जिल्ह्याचा एक भाग आहे. त्रियुगीनारायण मंदिराबद्दल असे म्हटले जाते की हे शिवपार्वतीच्या शुभ विवाहाचे स्थळ आहे. मंदिरात प्रज्वलित अग्नी बऱ्याच युगांपासून जळत आहे, म्हणून या स्थळाचे नाव त्रियुगी असे आहे. अर्थात अग्नी तीन युगांपासून जळत आहे. त्रियुगीनारायण हिमावताची राजधानी होती. येथे शिवपार्वतीच्या विवाहात विष्णूने पार्वतीच्या भावास्वरूप सर्व कार्य पार पाडले होते आणि स्वतः ब्रह्मा या विवाहात पुरोहित बनले होते. त्यावेळेस सर्व संत मुनींनी या विवाहात भाग घेतला होता. विवाहस्थळाच्या नियत स्थानाला ब्रह्मशिला असे म्हटले जाते, जे मंदिराच्या समोर स्थित आहे. या मंदिराच्या महात्म्याचे वर्णन स्थळ पुराणात देखील बघायला मिळते. विवाहा अगोदर सर्व देवतांनी येथे स्नान केले होते. येथे तीन कुंड बनलेले आहेत, ज्याला रुद्रकुंड, विष्णुकुंड आणि ब्रह्माकुंड असे म्हणतात. या तिन्ही कुंडात पाणी सरस्वती कुंडातून येते. सरस्वती कुंडाचे निर्माण विष्णूच्या नासिकेद्वारे झाले होते. जे कोणी भाविक या पवित्र स्थानाची यात्रा करतात ते आपल्यासोबत तेथे प्रज्वलित अखंड ज्योतीचा अंगारा आपल्यासोबत घेऊन जातात, ज्याने त्यांचे वैवाहिक जीवन देखील शिवपार्वतीच्या कृपेमुळे नेहमी मंगलमय राहते. वेदांमध्ये उल्लेख आहे की हे त्रियुगीनारायण मंदिर त्रेतायुगात स्थापित झाले होते, जेव्हा केदारनाथ व बद्रीनाथ द्वापारयुगात स्थापित झाले. अशी मान्यता देखील आहे की या जागेवर विष्णूने वामन अवतार घेतला होता.
पौराणिक कथेनुसार इंद्रासन मिळवण्यासाठी राजा बलीला शंभर यज्ञ करायचे होते. त्यातून बलीने नव्याण्णव यज्ञ पूर्ण केले होते. तेव्हा विष्णूने वामन अवतार घेतल्याने बलीचा यज्ञ भंग झाला. त्यामुळे येथे विष्णूची पूजा वामनाच्या रूपात केली जाते. तर मंडळी, ही होती त्रियुगी नारायण मंदिराची अद्भुत आणि पवित्र कथा, जिथे शिवपार्वतीचा विवाह झाला, जिथे विष्णूंनी वामन अवतार धारण केला आणि जिथे आजही विवाहाची साक्ष देणारी अखंड ज्योत प्रज्वलित आहे. ही केवळ एक पौराणिक कथा नाही, तर श्रद्धा, परंपरा आणि दिव्यत्व यांचा संगम आहे. जर तुम्हालाही कधी उत्तराखंडाला जाण्याची संधी मिळाली तर या पवित्र स्थळाचे दर्शन नक्की घ्या आणि त्या अखंड अग्नीसमोर मनोभावे प्रार्थना करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून जास्तीत जास्त Share करा आणि अशाच पौराणिक व धार्मिक माहितीसाठी आपल्या Avirat pravah या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.